क्वेश्चन क्रमांक वीस. ओके, राम और श्याम के बीच एक धनराशि आठास एकोणावीस के अनुपात में विभाजित की जाती है. यदि श्याम को रुपए दो सौ सैतालीस प्राप्त हुए तो राम को कितनी राशि प्राप्त हुई? एकदम सिंपल आहे. आता मला सांगा कितला कॅरेक्टर उदाहरण मग राम आणि श्याम. ठीक ठीक. येणं प्रमाण कितले? आठ आस आणि येणं कितले? एकोणावीस एक्स. आता एकूण कितले भेटेले? एकूण दिले का कोणी दिले? श्यामने. मग ज्यांना ज्या प्रमाण त्यांना खाला ते पैसा लिखिले ना. श्यामले किती भेटलेत? प्रमाण विकला तर एकोणावीस. ठीक, मग आता हा एकोणावीस एक्स बरोबर दोनशे सत्तेचाळीस. कोणत्याही संख्येना शेजारी जर एक्स असणार ती संख्या त्या संख्येला काय रास? गुणिला रास. आता एकोणीस इकडे एक्स आहे, एक्स आहे, तिकडे जाऊन काय तो भागीला, काय देतो? भागीला. ठीक, आता एकोणावीस हा दोन सत्तेचाळीस भागी राहणार. ठीक, तर काय करा ना, एकोणीस पाडा दोन आहे का? नाही. मग एकोणीसशे दोन ले भाग जास का? पहिला दोन संख्येला ना, एकोणीस एक किल्ल्यावर ना पाच, हा सात खाली, एकोणीस दोन अडोतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, पूर्ण भाग घ्या सत्तावन्न, बाकी उरणी शून्य. मग आता मला सांगा की एक दोन सत्तावीस भागीला एकोणावीस, एक्स ची किंमत काय भेटणे भाऊ आपले? तेरा. ठीक, एक्स कितला होणार? तेरा. तर आता आपल्या नंतर काय विचारले? रामने अमाऊंट मिळेल कितली राशी, राशी म्हणजेच काय? पैसा, मुद्दल, त्यांना कितली होणे. मग आता प्रमाण रामने कितल्या प्रमाणे आठ, एक्स ची किंमत दिले तेरा. मी आता मागेच बोललो कोणत्याही संख्येला एक्स लागेल ना तीस ते प्रमाण त्याला काय रास? गुणिला रास. मग आठ गुणिला तेरा, तेरा आठ चार होसे. समज ना? लाईफ मा जी गोष्ट आपले चॅलेंज करस ना ती चेंज करस. त्यामुळे स्वतःना लाईफ शाना डिक्शनरी मा आज शक्य शब्द कधीच ठेवू नका. ठीक आहे ना? ओके.